अयोध्येतील रामलल्लाच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने तपोभूमी असलेल्या धार्मिक नाशिकला राजकीयदृष्ट्या अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नाशिक दौरा करत काळाराम मंदिराचे दर्शन घेतले. त्यापाठोपाठ उद्धव ठाकरे यांनीही काळाराम मंदिरात येऊन दर्शन घेतले. तर आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे नाशिकमध्ये नऊ मार्चला पक्षाचा वर्धापन दिन साजरा करणार असल्याची चर्चा आहे. त्यापूर्वी ते काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेणार आहेत. मनसेचा वर्धापन दिन आणि राज ठाकरे यांचे काळाराम मंदिराचे दर्शन हे मनसे देखील लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. मात्र वेरूळचे मठाधिपती महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज हे पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चाही असल्यामुळे स्थानिक राजकारण गुंतागुंतीचे झाले आहे. याबद्दल सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. गेल्या काही दिवसांपासून नाशिकचे राजकीय महत्त्व विशेष वाढले आहे. आगामी लोकसभा निवडणुकीचे वारे आता सर्वत्र वाहत आहेत. या पार्श्वभूमीवर सर्वच पक्ष निवडणुकीसाठी जोमाने तयारी करत आहेत. नाशिकमध्ये इच्छुकांची संख्या दिवसेंदिवस वाढतच चालली आहे. आता वेरूळचे मठाधिपती महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज हे पुन्हा एकदा लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. शांतिगिरी महाराज हे जनार्दन स्वामी यांचे उत्तराधिकारी आहेत. लाखोंच्या संख्येने त्यांचा भक्त परिवार आहे. भजन, प्रवचन, अनुष्ठान, सत्संगाच्या माध्यमातून धार्मिक कार्यात पुढाकार ते घेतात. देशभरात त्यांचे एकशे पंधरा आश्रम आहेत. सात गुरुकुल देखील ते चालवतात. अनुष्ठानच्या माध्यमातून त्यांनी व्यसनमुक्तीसाठी मोठे कार्य केले आहे. त्यांची मौनीगिरी महाराज अशीही ओळख आहे. याआधी त्यांनी तब्बल बारा वर्ष मौन पाळले होते. आताही अनुष्ठान काळात ते मौन धारण करणार. नाशिकसह छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात कार्यरत असलेले जय बाबाजी भक्त परिवाराचे प्रमुख तसेच वेरूळचे मठाधिपती महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरी महाराज नाशिक लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची तयारी करत आहेत. शांतिगिरी महाराज यांनी याआधी दोन हजार नऊ मध्ये छत्रपती संभाजीनगरमधून अपक्ष लोकसभेची निवडणूक लढवली होती. यावेळी शांतिगिरी महाराज यांनी तिसऱ्या क्रमांकाची मते घेत तत्कालीन खासदार चंद्रकांत खैरे यांच्यासमोर आव्हान ठेवले होते. त्यानंतर महाराज सक्रिय राजकारणापासून काहीसे दूर राहिले. काही दिवसांपासून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शांतिगिरी महाराजांचा एक फोटो व्हायरल होत आहे. नाशिक येथे रामकुंडावर गोदापूजन केल्यानंतर पंतप्रधान मोदी शांतिगिरी महाराजांना भेटले होते. या फोटोमध्ये लोकसभेच्या तयारीला लागा असा संदेश पंतप्रधान मोदींकडून देण्यात आल्याचा उल्लेख फोटो कॅप्शनमध्ये करण्यात आल्याचे चर्चांना उधाण आले आहे. शांतिगिरी महाराजांचा छत्रपती संभाजीनगरसह नाशिकमध्ये मोठा भक्त परिवार आहे. नुकतेच महाराजांच्या मार्गदर्शनाखाली तपोवन येथे धार्मिक अनुष्ठान पार पडले. यावेळी मोठ्या संख्येने भक्त परिवार उपस्थित होता. नाशिक जिल्ह्यात बाबांचा भक्त परिवार असल्याने तसेच त्यांचे मूळ गाव नाशिक जिल्ह्यातील असल्याने त्यांचा नाशिकमध्ये दांडगा संपर्क आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नाशिकमध्ये चौरंगी लढत पाहायला मिळाली होती.
वंचितच्या उमेदवाराने तब्बल एक लाखाहून अधिक मते घेतली होती. हेमंत गोडसे यांनी सर्वाधिक मते घेऊन विजय मिळवला. त्यांनी माजी खासदार समीर भुजबळ यांचा पराभव केला होता. तर राष्ट्रवादीचे सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांनीही निवडणूक लढवत तिसऱ्या क्रमांकाची मते घेतली होती. नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्य हे तीन शहरातील मतदारसंघ भाजपकडे आहेत. देवळाली, सिन्नर हे मतदारसंघ अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहेत, तर उर्वरित इगतपुरी या एकाच मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे नक्कीच भाजपाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. हेमंत गोडसे विद्यमान खासदार असल्यामुळे त्यांना तिकीट मिळण्यासाठी शिंदे गट ताकद लावेल. शिंदे गटाकडे असलेली नाशिक लोकसभेची जागा घेऊन त्या बदल्यात धुळेची जागा देण्याच्या हालचाली भाजपकडून सुरू आहेत. यामुळे स्वामी शांतिगिरी महाराज यांना संधी मिळू शकते. आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.